हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर श्री स्वामी समर्थ. तर आपला मार्गशीर्ष महिना आता संपण्यामध्ये आलेला आहे. तर मला जसा वेळ मिळाला त्याचप्रमाणे मी सुद्धा सत्यनारायण केलेला आहे. आणि ह्या महिन्यामध्ये सत्यनारायण करणं का महत्त्वाचं आहे यावरच आजचा ब्लॉग आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नव्हे तर येणाऱ्या पुढच्या पौर्णिमेलासुद्धा तुम्हाला सत्यनारायण करताना कोणत्याही अडचणी येणार नाही. तर सत्यनारायण करताना घरच्या घरी आपल्याला सत्यनारायण करायचा असतो. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी मांडणी करून घेतलेली आहे. पाटावर एक कापड टाकलेला आहे आणि मागे सत्यनारायण भगवानचा छोटासा फोटो ठेवलेला आहे. फोटो आपल्या देवघरामध्ये छोटेच असावे, जास्त मोठे फोटो किंवा मोठ्या मूर्त्या आपल्या देवघरात नसाव्यात. तर मी छोटा सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे आणि खाली गव्हाची रास टाकलेली आहे, थोडेसे गहू खाली टाकलेले आहे. नंतर अर्ध पाण्याने भरलेला तांब्या त्यात ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, हळद कुंकू आणि एक सुपारी ठेवलेली आहे. त्याच्यावर 5 मी विड्याची पाने ठेवलेली आहेत. वरतून एक प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत. त्या तांदूळांमध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. समोर 2 2 2 असे 3 मी विड्याचे पानं ठेवलेली आहेत. तर त्या तिघं विड्याच्या पानांवर 2 2 ठेवलेले आहेत, म्हणजे 6 पानांवर मी 3 सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजे एक म्हणजे गणपती, दुसरी वरुण देवता आणि तिसरी आपली कुलदेवतेची. तर आपल्याला शंख आणि घंटीसुद्धा ठेवायची आहे. सर्वात आधी पूजेला बसताना दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर कपाळाला कुंकू लावून घ्यायचं आहे स्त्रियांनी, आणि जर पुरुषांनी पूजा केली तर पुरुषांनी अष्टगंध लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून मी धूपदीप ओवाळून घेतलेला आहे. नंतर आपल्याला हळदी कुंकू टाकून गणपती, बाळकृष्ण, वरुण देवता, कुलदेवता यांचं पूजन करून घ्यायचं आहे आणि नंतर सर्वांना फूल अर्पण करून घ्यायचं आहे. जर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला 5, 11, 108 किंवा 51 असे सत्यनारायण करायचे असतील तर तुम्ही संकल्प करून सत्यनारायण करू शकता, किंवा तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू अक्षदा टाकून संकल्प करू शकतात. आर्थिक अडचणी, कर्जबाजारीपणा किंवा कोणाच्या बऱ्याच समस्या असतात तर याचाच आपण संकल्प करून घ्यायचा असतो आणि त्याच्यानंतर आपण सत्यनारायण पूजेला सुरुवात करायची असते. तर मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. आपण या मार्गशीर्ष महिन्यात अनेक उत्सव साजरे केले, मल्हारी सप्तशती पारायण केले, षोडशात्र नवरात्र साजरे केली, दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण केले, मार्गशीर्ष गुरुवार केले. श्रावण महिन्यासारखा अतिशय शुभ आणि पवित्र असा मानला जाणारा हा मार्गशीर्ष महिना आहे. नवीन देव देवारा आपण कोणतीही वस्तू घेताना मार्गशीर्ष महिन्यामध्ये विचार करत नाही. तर लग्न समारंभ किंवा साखरपुडा या सर्व गोष्टी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा केल्या जातात, कारण सर्वांचेच मार्ग लागले जातात असं आपण म्हणत असतो.
तर आपण नवीन नवीन वस्तू या आणू शकतो घरामध्ये. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सात्विक लहरी ह्या जास्त प्रमाणात झालेल्या असतात. तर आपल्याला जास्तीत जास्त सेवाही करणे गरजेचे आहे. माता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा अतिशय मंगलदायी महिना आहे. खरं तर प्रत्येक महिना हा अतिशय मंगलमयच असतो आणि प्रभावी मानला गेलेला आहे, पण हा मार्गशीर्ष महिना अत्यंत प्रभावी मानला जातो. आपण या महिन्यात गुरुवारचे व्रत केले माता लक्ष्मीचे, आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा सत्यनारायण करत असतो, पण पूर्ण श्रावण आणि मार्गशीर्ष महिना भरून का आपण सत्यनारायण करू शकतो? तर श्रावणात शंकराची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहावी म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला पूर्ण महिनाभर सत्यनारायण करता येतो. तर आपल्याला या महिन्यामध्ये 5, 7, 9, 12, 51 किंवा 108 आपल्याला शक्य असेल तेवढ्या वेळा आपण सत्यनारायण करू शकतो. पौर्णिमेला सत्यनारायण का करायचा? तर भगवान विष्णूची उच्च कोटीच्या सेवेपैकी ही एक सेवा मानली गेलेली आहे. घरात कधीही धनधान्याची कमतरता पडू देऊ नये. घरात जर आर्थिक अडचण असेल तर त्यासाठी भगवान विष्णूची सेवा करणं गरजेचं आहे. कारण जिथे जिथे भगवान विष्णूची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी स्वयं वास करते. आर्थिक अडचणीसाठी, धनधान्याची कमतरतेसाठी आपल्याला सत्यनारायण करायचा असतो किंवा कर्जबाजारीपणा करायचे असतात. आपण जे गणपतीमध्ये सत्यनारायण करतो तेव्हा आपल्याला नवग्रहाची पूजा करावी लागते आधी, पण आता आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने एक गणपती बाप्पांची सुपारी असते, एक वरुण देवतेची सुपारी आणि एक कुलदेवतेची सुपारी आपण जी ठेवलेली आहे त्या साध्या आणि सोप्या पद्धतीने त्याच्यावर आपण हळद कुंकू आणि फूल वाहून पूजा करू शकतो. आपल्याला एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करायचा नाही आहे, तर आपल्याला मांडणी जर तुम्ही संकल्प करून जर सत्यनारायण केलेला असेल तर मांडणी तशीच राहू द्यायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सत्यनारायण करायचं आहे. तर तुम्ही अमावस्येला सुद्धा सत्यनारायण करू शकता, फक्त एकादशीच्या दिवशी, कारण देवाचा उपवास असतो त्यामुळे आपण सत्यनारायण करणं टाळत असतो. सत्यनारायण संकल्प करून करायचा आहे. पहिल्या दिवशी संकल्प करून सत्यनारायण करायचा आहे, कारण संकल्पासाठी जर आपल्याला आर्थिक अडचणीसाठी किंवा कर्जबाजारीपणासाठी बरेच अडथळे निर्माण होतात, यासाठी घर सांभाळण्यासाठी आपल्याला आर्थिक वस्तू तर लागणार आहेतच. सर्वांच्या आयुष्यात पैसा हा महत्त्वाचा आहे, असं कोणीच नाही का त्याला पैशाची गरज नाही. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही. तर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी असे बरेच स्वामी भक्त आहेत ज्यांना 108 सत्यनारायण केल्यावर फलप्राप्ती झालेली आहे. 10 ते 12 वर्षानंतर सुद्धा संतानप्राप्ती होते. इतकं फळ, इतकं मोठं फळ या सत्यनारायण पूजेचं आहे. इतकी सेवा आपली प्रबळ असावी, इतकी सेवा आपली प्रबळ असावी की त्या देवालासुद्धा आपलं ऐकावं लागेल. कोणीही सत्यनारायण करू शकतो. अगदी मुलगा, मुलगी, पुरुष, स्त्री किंवा विधवा स्त्रिया, कोणीही, कोणत्याही स्त्री किंवा कोणताही पुरुष हा सत्यनारायण आपल्या घरामध्ये करू शकतो. अगदी सोप्या आणि सोप्या पद्धतीने मांडणी करून आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. उपवास करायचा, उपवास नाही केला तरी चालतो. असं नाही आहे की उपवास केला आणि मगच सत्यनारायण करा, तर असं अजिबात नको नाही आहे. उजव्या हातात पाणी घेऊन हळद, कुंकू, अक्षदा टाकून आपण संकल्प करायचा आहे, जे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या कामासाठी आपण सत्यनारायण करतो आहे ही इच्छा आपण व्यक्त करायची आहे, सत्यनारायण भगवानाला विनंती करायची आहे, मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि 5, 11, 21, 7, 108, 51 असे तुम्ही सत्यनारायण करू शकता. जेवढी सेवा मोठी तेवढाच त्याचा प्रभावही मोठा असतो. कितीही प्रखर प्रश्न असला आणि जर तुम्ही संकल्प करून जर हा सत्यनारायण 51 किंवा 108 वेळा केला तर सत्यनारायण केल्यानंतर निश्चितच तुमचा मार्ग हा लागणार आहे. इतका मोठा अनुभव हा या सत्यनारायण पूजेमधून बऱ्याच सेवेकऱ्यांना मिळालेला आहे. आणि मी सुद्धा ज्या ज्या सेवा करते तेच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून मला जे अनुभव आलेले आहेत ते तुम्हाला सर्वांना यावे. बऱ्याच लोकांना जे काही माहिती नसतं ते ब्लॉगच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. एवढा अनुभव हा सर्वांना येत असतो. अडचणी कमी होतात. शक्यतो एकाच टायमिंगला करायचा. जर तुम्ही संकल्पानुसार संकल्प करून जर सत्यनारायण करत असाल तर एकच टायमिंग ठेवायचा. जर सकाळी पूजा मांडणी पहिल्या दिवशी जर तुम्ही 8ला केली तर तीच मांडणी तुम्हाला राहू द्यायची आहे जेवढे दिवस तुम्ही करणार आहात तेवढे दिवस. आणि नंतर फक्त तुम्हाला जे काही पुस्तक आहे आपलं ते पुस्तक वाचायचं आहे आणि रोज फूल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून आणि मग नंतर आपलं पाठ वाचून घ्यायचे आहेत. आणि जर आपण सत्यनारायण पौर्णिमेला करत असाल तर आपल्याला पौर्णिमेचं सत्यनारायण हा प्रदोष काळातच करायचा आहे, कारण आपल्याला प्रदोष काळातच आपण नेहमीचा सत्यनारायण करत असतो. जी दर महिन्याची पौर्णिमा आपली असते तर या पौर्णिमेलासुद्धा आपण प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करत असतो. जर तुम्ही संकल्प करून जरी सत्यनारायण केला किंवा पौर्णिमेला जरी केला तरी अगदी थोडा का होईना पण रव्याचा शिरा तुम्हाला बनवायचा आहे, कारण आपण या सत्यनारायणाला कोणताही प्रसाद न दाखवता फक्त रव्याचाच शिरा या सत्यनारायणाला दाखवला जातो आणि तो आपणच खायचा आहे. आपण म्हणजे आपल्या घरातील जे लोक आहेत त्यांनीच खायचा आहे, शेजारी वगैरे किंवा बाहेरच्या लोकांना तो द्यायचा नाही आहे. तर हा सत्यनारायण आपण घरातल्या घरात करतो, त्याच्यामुळे आपणच हा प्रसाद खायचा आहे.
सत्यनारायण करताना मांसाहार करणं टाळलं पाहिजे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिना किंवा श्रावण महिनाभरून सत्यनारायण करत असले तर अगदी पूर्ण महिनाभर मांसाहार करणं टाळलं पाहिजे किंवा पौर्णिमेला जर करत असले तर त्या दिवशी तरी तुम्ही मांसाहार करणं टाळलं पाहिजे. आणि शक्यतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये मांसाहार कोणीच करू नये आणि मांसाहार करणं तितकंच बरं नाही आहे, तर ते टाळलं गेलंच पाहिजे. अमावस्येला सत्यनारायण अमावस्येला केला तरी चालतो, सोमवारी केला तरी चालतो, फक्त एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करायचं नाही, कारण देवांचासुद्धा उपवास असतो. ही सेवा सर्वांनी करायची आहे. भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहील यासाठीच मी ही सेवा तुमच्यापर्यंत ब्लॉगच्या माध्यमातून पोचवलेली आहे. तर आणि जे छोटं पुस्तक आहे आपलं सत्यनारायणचं ते सुद्धा आपल्या सर्वांकडे असलं पाहिजे. त्याच्यामध्ये 5च अध्याय आहे. तुम्ही जर एक वेळेस एका पौर्णिमेला किंवा आता 2 ते 3 दिवस बाकी आहेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये, जर तुम्ही आत्ता जरी सत्यनारायण केला 2-3 वेळेस तरी चालेल. पण जर तुम्ही एक वेळेस जरी पोथी वाचली तर तुम्ही वाचतच राहाल, इतकं आनंदमय आणि सुख शांती मिळते या सत्यनारायणच्या पूजेमधून. घरातही खूप शांत आणि सुंदर असं वातावरण निर्माण होतं पूजा केल्याच्या नंतर. पोथी वाचायला फक्त 10च मिनटं लागतात आणि त्याच्यानंतर इतकी सुंदर अशी कथा आहे याच्यामध्ये, काही एक वेळेस तुम्ही वाचली तर तुम्ही नेहमीच हा सत्यनारायण करा आणि खूप छान असे अनुभव मग सेवेकरांना आलेले आहेत आणि मलासुद्धा आलेले आहेत. मी सुद्धा दर पौर्णिमेलासुद्धा करते आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझ्याकडे वेळ नव्हता, कारण गुरुचरित्र पारायण होतं, थोडं लग्न वगैरे असल्यामुळे बाहेरचे, म्हणून मला जमलं नाही. बाकीचे 2-3 दिवस शेवटचे मला मिळाले, त्याच्यातूनच मी ही पूजा केलेली आहे आणि ब्लॉग तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. आणि सुंदर अशी कथा आहे, पाच अध्याय आहेत, ते आपल्याला वाचून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मांडणी करायची आहे, किती फळं काय काय लागणार आहे, कोणता प्रसाद, हे सर्व पुस्तकाच्या सुरुवातीला दिलेलं आहे. 5 अध्यायानंतर सत्यनारायण भगवानची आरती आहे, ती आरती म्हणून घ्यायची आहे, मनोमन प्रार्थना करायची आहे. सुख समृद्धी, आर्थिक परिस्थिती, सुख शांती असू दे आमच्या घरामध्ये आणि असंच आमच्या घरातलं निसर्गरम्य वातावरण असू दे. तर ब्लॉग कसा वाटला शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.